ओबीसी आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्यावर इंदापूर जिल्हा पुणे येथे चप्पलफेक हल्ला झाला त्या निषेधार्थ वैजापूर येथे दुग्ध अभिषेक करण्यात आला. दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार तेवीस शनिवारी रोजी इंदापूर जिल्हा पुणे येथे ओबीसी समाजातर्फे महाएल्गार सभेचे आयोजन करण्यात आले होते. महाएल्गार सभा संपल्यानंतर ओबीसी समाजाच्या आंदोलनकर्त्यांची भेट घेण्यासाठी ओबीसी आमदार गोपीचंद पडळकर हे गेले असताना त्यांच्यावर काही मराठा समाजाच्या आंदोलकांनी चप्पल फेक करून त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न करत गो बॅकच्या घोषणा दिल्या. याबाबतची व्हिडिओ क्लिप प्रशासनाकडे उपलब्ध असून या हल्ल्यातील आंदोलनकर्त्यांवर तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे. संपूर्ण राज्यामध्ये ओबीसी समाजाच्या भावना तीव्र झाल्या आहेत, त्यामुळे यापुढे आमच्या नेत्यांवर विविध माध्यमातून पातळी सोडून हल्ले सहन केले जाणार नाहीत, अन्यथा जशास तसे उत्तर देण्यात येईल. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आले. गटनेते दशरथ बनकर, मनसेचे तालुका अध्यक्ष सुनील गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्ञानेश्वर घोडके, धनगर संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब जानराव, समता परिषद तालुका अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, शहर अध्यक्ष पुंडलिक गायकवाड ओबीसी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ओबीसी एकजुटीचा. भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओबीसी एकजुटीचा. ओबीसी एकजुटीचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माझे छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज की.
Rashtra Sahyadri News प्रतिनिधी दीपक बरकसे, वैजापूर.